मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जी काही नंदिनी आहे आपल्या पार्थशी रूममध्ये बोलत असते. पार्थला बोलते की इतका काही गुंता झालेला आहे आणि तो वेळेवर पुन्हा कापावा लागणार आहे, त्यामुळे मी गप्प आहे, बाकी काही नाही. तर पार्थसुद्धा या नंदिनीला सांगतो की मलासुद्धा खूप त्रास होतोय, परंतु काय करणार, कारण मी मोठा असल्यामुळे मला पुढचं कुठलंच पाऊल उचलता येत नाही. जबाबदारीचं ओझं माझ्यावर पडलेलं आहे. समजूतदार माणसाचा समजूतदारपणा दुरूनच चांगला वाटतो, असं पण पार्थ जेव्हा या नंदिनीला बोलतो तर नंदिनी रडतच या पार्थकडे बघते. मला काहीच रिॲक्ट करता येत नाही, खूप घुसमटत राहावं लागतं, खूप समजूतदारपणाने घ्यावं लागतं. माझेसुद्धा काही स्वप्न आहेत, माझ्यासुद्धा काही इच्छा आहेत ना, सर्व काही अर्धवट राहिले आहे, त्याचं खूप वाईट वाटतं मला नंदिनी. असं जेव्हा पार्थ या नंदिनीला बोलतो त्यावेळेस नंदिनीच्या डोळ्यातून सुद्धा पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यानंतर पुन्हा पार्थ बोलतो की जीवाने बंड पुकारला आणि तुम्ही सर्वांनी जे काही शांतपणाने हे ॲक्सेप्ट केलेलं आहे, मी काय करू तेच मला काही कळत नाही, कारण मी घरामध्ये मोठा आहे, थोरला आहे, त्यामुळे समजूतदारपणाने मला हे सर्व घ्यावं लागतं. कुणाशी बोलू मी, कुणाशी मन मोकळं करू माझं? माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी घुसमट होऊन बसलेली आहे. तुमच्याबरोबर माझं मन मी मोकळं केलं असतं, तुमच्यावर जो माझा हक्क होता तो सुद्धा मी मिळवला असता, परंतु आज नाही करू शकत मी काही गोष्टी. असं पण जेव्हा आता हा पार्थ या नंदिनीला बोलत असतो तेव्हा इकडे नंदिनी बोलते की पार्थ, आणि तेवढ्यामध्ये काव्य तिथे येते. आता काव्य तिथे आलेली ही नंदिनी बघते आणि नंदिनी लगेच काव्याकडे बघत राहते. पार्थसुद्धा या नंदिनीकडे बघत राहतो, काव्याकडे सुद्धा. आता रम्या आणि मंजू तिथे येतात आणि लगेच त्या पार्थ आणि नंदिनी, तुम्ही इथे कसे? तुमची रूम तर इथे नाही आहे नंदिनी, तुझी रूम इथे नाही आहे, असंही रम्या आता आपल्या नंदिनीला बोलते. अगं नंदिनी, ही पार्थची रूम आहे, जीवाची नाही आहे, समजलंस का? अगं तुझी रूम तिकडे आहे जीवाची रूममध्ये, आणि तू इकडे कशाला आली, असंही रम्या आता जाणून बुजून आपल्या या नंदिनी ताईला बोलत असते. तेव्हा आता पार्थ थोडा विचार करू लागतो. त्यानंतर नंदिनी बोलते की एक मिनिट, तुमची काहीतरी गल्लत होते. मी जेव्हा रूममध्ये आले तेव्हा दारावर जीवा आणि नंदिनी असं लिहिलेलं होतं, असं नंदिनी ही रम्याला सांगते. त्यावेळेस पार्थ या रम्याकडे बघतो. त्यानंतर रम्या बोलते की नाही नाही, तुझीच काहीतरी गल्लत होते नंदिनी, बघ तू दरवाजावर काय लिहिलेलं आहे, पार्थ आणि काव्या असं लिहिलेलं आहे. तुला चष्मा वगैरे आहे का गं नंदिनी, असं रम्या ही नंदिनीला बोलते आणि बोलते की हे बघ तुला दाखवते मी इथे काय आहे. इथे स्पष्ट पार्थ आणि काव्या लिहिलेलं आहे आणि तुला कुठून नंदिनी नाव दिसलं गं इथे, असं रम्या ही आता या नंदिनीला बोलत असते. कारण आता रम्याने तो बोर्ड जो आहे तो चेंज केलेला असतो, दुसरा आणून तिथे लावलेला असतो, त्यामुळे बिचाऱ्या नंदिनीची काही चूक नसते. इकडे काव्यासुद्धा त्या बोर्डकडे बघत राहते. काव्याला वाटतं की नंदिनी ताई इथे कशी आली. त्यावेळेस नंदिनी बोलते की हे असं कसं झालं, मी आले तेव्हा मी माझ्या डोळ्यांनी इथे नंदिनी आणि जीवा असं बघितलं होतं. त्यावेळेस इकडे रम्या बोलते की जाऊ दे, पार्थ आणि काव्य एवढं काही मनावर घेणार नाही तू जरी इथे आली तरी पण, असं पण रम्या ही आपल्या नंदिनीला बोलते. तर नंदिनी आता पार्थकडे बघते. त्यानंतर रम्या पुन्हा बोलते की नंदिनी चुकून पार्थ तुमच्या रूममध्ये आलेली आहे, त्यामुळे तिला माफ करा. तिला जीवाच्या रूममध्ये जायचं होतं परंतु चुकून इकडे ती आली, असं रम्या ही पार्थला बोलते. आता हा रम्याचा आणि मंजूचा प्लॅन असतो. तर रम्या लगेच बोलते की बघा आता सर्व काही क्लिअर झालेलं आहे, आता कसलंच टेन्शन घ्यायचं नाही. आणि हो अजून एक सांगायचं मला, चल जीवा तुझी वाट बघत असेल नंदिनी, तुझ्या रूममध्ये जा चल तू, असं पण इकडे आता रम्या ही नंदिनीला बोलते. तर काव्या लगेच नंदिनीकडे बघते. त्यानंतर इकडे नंदिनीला खूप राग येतो. नंदिनीला काय करावं ते मात्र सुचत नसतं. नंदिनी थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. नंदिनी रडतच आता त्या रूममधून निघून येते. इकडे रम्या खूप खुश होते. रम्या पार्थला बोलते, आता नंदिनी गेली आहे जीवाकडे, आता तुम्हीही आणि ही सजवलेली रूम, असं पण इकडे आता रम्या ही या पार्थकडे आणि काव्याकडे बघत बोलते. तर काव्या खूप टेन्शनमध्ये येते. आता पुन्हा मंजू बोलते की हे बघ पार्थ आणि काव्या, आता पापड काही लपवलेले नाहीत बरं का आम्ही, आणि उशीखाली काही लपवलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला अजिबात डिस्टर्ब होणार नाही, असं पण ही मंजू आता या काव्या आणि पार्थला बोलत असते. काव्याने तर डोक्यालाच हात लावलेला असतो. त्यानंतर आता मंजू खूप हसते, रम्या पण खूप हसते आणि इकडे काव्या व पार्थ खूप टेन्शनमध्ये येतात. कुठल्याही कोपऱ्यात किंवा पडद्याच्या पाठीमागे कुणीही लपलेलं नाही आहे असं पण इकडे ह्या मंजू आणि रम्या जेव्हा बोलत असतात तेव्हा पार्थ खूप भडकतो. पार्थ बोलतो की बाद झाला तुमचा शहाणपणा, बसा गप, जे तोंडामध्ये येईल ते बोलता, आम्ही ऐकून घेतोय म्हणून तुम्ही वाटेल ते बोलता. मी कुठून आलो आहे याचा कधी विचार केला तुम्ही? काव्याच्या आईंना हार्ट अटॅक आलेला आहे, आम्ही तिकडे गेलो होतो भेटायला, असं पण इकडे पार्थ ह्या रम्या आणि मंजूला बोलतो. तर पार्थ आता या रम्यावर खूप भडकलेला असतो. तर इकडे रम्या बोलते की सॉरी बरं का, आम्हाला माहीत नव्हतं. त्यानंतर पार्थ बोलतो की चला निघा रूमच्या बाहेर तुम्ही आता. त्यानंतर मंजू आणि रम्या एकमेकींकडे बघतात आणि रूममधून बाहेर निघतात. पूर्ण रूममध्ये बघू लागते तर खूप काही बलून्स लावलेले असतात. अख्खे बलून्स ही काव्या खूप रागामध्ये फोडून टाकते. त्यावेळेस इकडे आता हा पार्थ त्या काव्याला अडवतो आणि लगेच काव्याला बोलतो की काव्या तुम्ही आदळआपट करू नका, मला थोडीशी शांतता हवी आहे आणि मी हे आधीच क्लिअर करतो की हे मी काही करायला सांगितलेलं नाही आहे, असं पण पार्थ त्या काव्याला बोलतो. तुम्हाला ज्याची भीती वाटते तसं काही होणार नाही आहे, असं पण पार्थ ह्या काव्याला बोलतो. तर काव्या आता पार्थकडे बघते. तुम्ही अगोदरच खूप स्ट्रेसमध्ये आहेत, तुम्ही इथे आराम करा, मी आहे बाहेर, असं पण पार्थ त्या काव्याला बोलतो. त्यानंतर पार्थ आता आपल्या हातामधून एक बेडवरतून एक उशी आपल्या हातात घेतो आणि इकडे रूमच्या बाहेर जातो. त्यानंतर काव्याही आता बेडवरती आलेली असते आणि काव्या आता बेडवरती जेवढे काही ते गुलाबाचे फुलं असतात ते सर्व जोरामध्ये ज्या पाकळ्या ठेवलेल्या असतात त्या सर्व जोरजोराने इकडे तिकडे फेकू लागते आणि खूप रडत असते. काव्याला रडूच आवरत नसतं.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की नंदिनी जीवाच्या रूममध्ये येते, तिथे पण खूप काही बलून्स लावलेले असतात. आता समोर जो काही जीवा नंदिनी नावाचा बोर्ड असतो तो बोर्ड आता ही नंदिनी बघते आणि आतमध्ये इकडे तिकडे बघू लागते, तर फुल डेकोरेशन ती रूम केलेली असते. आता नंदिनीला पण समजत नाही की काय करावं आणि काय नाही. त्यानंतर नंदिनी बोलते की जीवा तर इथे आलेला नाही आहे, ही रूम नेमकं कुणी सजवली असेल असा ह्या नंदिनीला प्रश्न पडतो. नंदिनी आपल्या आलेलं डोळ्यातलं पाणी पुसते आणि इकडे रूमच्या आतमध्ये येते. त्यानंतर नंदिनी आता हळूच त्या बेडवरती जाऊन बसते. तेवढ्यात आता जीवा आतमध्ये येतो. जीवा आतमध्ये येताच जीवासुद्धा तो बोर्ड वाचतो आणि इकडे समोर बघतो तर नंदिनी बेडवरती बसलेली असते. त्यानंतर आता जीवा जो काही त्या दरवाजावर बोर्ड लावलेला असतो तो काढतो आणि ह्या नंदिनीला लगेच बोलतो की हे नेमकं काय आहे सुरू? नंदिनी, अगं रम्या आणि जी काही मंजू आहे हे सर्व मुद्दामून करत आहे, असं जेव्हा आता हा जीवा बोलत असतो आणि खूप भडकलेला असतो त्यावेळेस मात्र आता ही नंदिनी लगेच जीवाचा हात पकडते. तर लगेच हा जीवा ह्या नंदिनीकडे बघतो. त्यानंतर रम्या ही दरवाजाजवळ येते आणि बाहेरून गुपचूप सर्व काही ऐकत असते. त्यानंतर आता जीवा ह्या नंदिनीला सॉरी असं बोलतो. साईडला खूप बलून्स असतात. त्यानंतर आता जीवा अगदी जोराजोरामध्ये ते बलून्स सर्व काही फोडून टाकतो. तुमच्या डोक्याची हेडपिन किंवा सेफ्टी पिन देता का मला लागते, असं पण आता जीवा ह्या नंदिनीला बोलतो. तर नंदिनी लगेच डोक्याची हेअरपिन काढून देते आणि पटापट आता जीवा त्या पिनाच्या साह्याने सर्व बलून्स घरातील फोडून टाकत असतो. इकडे नंदिनीला खूप भीती पण वाटत असते आणि रम्या तर बाहेरून खूप हसत असते. रम्याला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता इकडे नंदिनी तर आपल्या डोक्यालाच हात लावून बसलेली असते. त्यानंतर आता रम्या लगेच ही आपल्या मनाशी बोलते की आता तर फुगे फुटल्याचा आवाज ऐकून इतकं काही आनंद झाला आहे मला, जसा जीवा त्या नंदिनीच्या कानामागच देतोय, असं पण इकडे ही रम्या आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता नंदिनीकडे हा जीवा बघतो आणि तिची जी हेअरपिन घेतलेली असते ती देतो, परंतु समोर बेडवरती खूप गुलाबाच्या पाकळ्या ह्या आपल्या जीवाला दिसतात. आता तर जीवा खूपच भडकतो. त्यानंतर आता जीवा पूर्ण त्या गुलाबाच्या पाकळ्या आपल्या हातात घेतो आणि नंदिनी लगेच आपल्या साडीचा पदर करते आणि जीवा त्या पाकळ्या सर्व नंदिनीच्या त्या साडीच्या पदरामध्ये टाकतो. बिचारी नंदिनी त्या सर्व काही पाकळ्या आपल्या हातामध्ये घेते आणि आता इकडे दरवाजा उघडून बाहेर येणार, परंतु रम्या तर दरवाज्यात उभी राहिलेली असते. त्यानंतर आता इकडे जीवा बेडवरती बसतो. नंदिनी पुन्हा या जीवाजवळ येऊन उभी राहते. जीवा पुन्हा या नंदिनीला बोलतो की सॉरी बरं का नंदिनी, तू वर झोप, मी खाली झोपतो, असं पण जीवा आता ह्या नंदिनीला बोलतो. त्यावेळेस नंदिनी बोलते की नाही, तुम्ही वर झोपा, मी खाली झोपते. त्यानंतर जीवा लगेच बोलतो की आपलं लग्न ज्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे हे तुलाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे नंदिनी, त्यामुळे मला हे सर्व बघून खूप माझी चिडचिड झाली. तू झोप इथे शांतपणे, पुढे आपण काय करायचं याचा आपण विचार नंतर करू, असं पण जीवा या नंदिनीला बोलतो. तर बाहेर रम्या उभी असते, ऐकत असते. नंदिनी बोलते की आपण यावर शांतपणे विचार करूयात आणि मगच निर्णय घेऊयात.
आणि वेळ देऊयात एकमेकांना जरा, असं पण नंदिनी आता या जीवाला बोलते. त्यानंतर नंदिनी बोलते की आपण एकमेकांना जर ओळखलं नाही तर गोष्टी पुढे कधी जातील, जाणारच नाहीत ना त्या गोष्टी पुढे. तर इकडे जीवा बोलतो की या नात्याचं काय भवितव्य आहे, जोपर्यंत मला माहीत नाही तोपर्यंत आपल्यामध्ये कायमच अंतर असेल, असं पण जीवा या आपल्या नंदिनीला बोलतो. तर बाहेरून सर्व काही रम्या ऐकत असते. त्यानंतर रम्या खूपच खुश होते. रम्या आपल्या मनाशी बोलते की काय म्हणाला जीवा की काय होईल ह्या नात्याचं भवितव्य ते सांगू शकत नाही, मला ह्या आपल्या जीवाच्या तोंडातून हे सत्य ऐकायचं होतं, असं पण इकडे ही रम्या आपल्या मनाशी बोलते. आता जो जीवा आहे तो बेडवरती अजून जे काही गुलाबाच्या पाकळ्या शिल्लक राहिलेल्या असतात त्या सर्व उचलतो आणि रूमच्या साईडला फेकून देतो. आता कपाटामधून एक खाली अंथरायचं जे असतं ते काढतो आणि जीवा आता एक उशी घेऊन तिथे खाली झोपतो. तर नंदिनी हे सर्व काही बघत असते. त्यानंतर आता जीवाला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता पार्थसुद्धा आपल्या हातामध्ये उशी घेऊन इकडे दुसऱ्या रूममध्ये आलेला असतो. पार्थला पण काही झोप लागत नसते. पार्थसुद्धा खूप टेन्शनमध्येच असतो. विचार करत असतो पार्थ रूममध्ये नेमकं काय करावं आणि हे काय होऊन बसलं. त्यानंतर आता अंगातील ब्लेझर पार्थ काढतो आणि तो थोडासा साईडला टाकून इकडे समोरच्या सोफ्यावरती बसतो. त्यानंतर आता नंदिनी बोललेलं पार्थला सर्व काही आठवत असतं आणि पार्थ आता या नंदिनीचाच विचार करत असतो. पार्थ आता तिथे सोफ्यावरती पडलेला असतो आणि हाताची घडी घालून पार्थ आता खूप विचार करत असतो. परंतु आता पार्थला काही तिथे अजिबात बरं वाटत नाही. पार्थ पुन्हा उठून बसतो आणि पुन्हा विचारच करू लागतो. पुन्हा पार्थ हा ब्लेझर आपल्या हातामध्ये घेतो आणि इकडे रूममध्ये जातो. इकडे जीवासुद्धा झोपलेला असतो. इकडे नंदिनी तर बसलेलीच असते. आता ही नंदिनी आपल्या मनाशी बोलते की जीवा, तुमच्या सर्व प्रश्नांची शंकांची उत्तरे मी देणार आहे. आता सर्वात आधी मला काव्याला थोडा वेळ द्यायचा आहे. काव्या खूप बालिशपणे आणि हट्टीपणाने वागते. एकतर आईला हार्ट अटॅक आलेला आहे आणि बाबांना जर डिवोर्सबद्दल समजलं तर काय वाटेल त्यांना, असं पण ही नंदिनी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता जो काही पार्थ आहे तो इकडे गाडीमध्ये बसून रात्रीच्या वेळी बाहेर निघलेला असतो, रोडमध्येच असतो. आणि त्याच वेळेस पार्थ आता जेव्हा गाडीमध्ये बसलेला असतो त्यावेळेस इकडे नंदिनी रूममध्ये येऊन काय काय बोलली होती हे सर्व पार्थला आठवत असतं आणि त्याच टेन्शनमध्ये आता पार्थ गाडी चालवत असतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता ही नंदिनीने मालिनीताईला आणि ह्या वसुआत्याला आईने जी गिफ्ट्स दिलेली असतात ती देण्यासाठी नंदिनी आता वसुआत्यासमोर येते आणि बोलते की धरा, तुम्हाला आईने हे गिफ्ट दिलेलं आहे. आता ही वसुआत्या ते गिफ्ट आपल्या हातात घेते आणि जोरात फेकून देते. आता हे काही काव्याला आवडत नसतं. त्यानंतर आता इकडे वसुआत्या बोलते की अगं तुझ्या जागेवर जर दुसरी कुणी असती तर आत्महत्या केली असती, तुला लाज कशी नाही थोडी, असं वसुआत्या जेव्हा नंदिनीला बोलत असते तेव्हा काव्याला खूप वाईट वाटतं. काव्या आता या वसुआत्यासमोर येते आणि बोलते की तुमच्या मुलीची जर कंडिशन अशी झाली असती तर तुम्ही तिला पण अशाच बोलल्या असत्या का?
त्यावेळेस इकडे आता ही वसुआत्या जी असते ती काव्याला बोलते की तोंड सांभाळून बोल. काव्या पण तिला बोलते की तू पण तोंड सांभाळून बोल, नाही तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही, असं पण काव्या ही वसुआत्याला बोलत असते. इकडे वसुआत्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण काव्याने सर्वांसमोर ह्या वसुआत्याची झांज उतरवलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.